Wow!
नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असाल आणि तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आज सकाळी सकाळी हे असं फर्मेंट झालेलं, परफेक्ट फर्मेंट झालेलं इडलीचं बॅटर बघून ना माझा दिवस अगदी छान उगवला. असं झालं मला की चला दिवसाची सुरुवात उत्तम झालेली आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की पाणी न टाकता उडदाची डाळ दळली तर अगदी छान फर्मेंट होतं आणि तीच ट्रिक वापरली आणि अगदी परफेक्ट हे झालेलं आहे. ना मेथीचे दाणे टाकायची गरज पडली ना कुठे मला गरम ठिकाणी मी किचन ओट्यावर ठेवून दिलेलं होतं. सध्या आता पाऊस जास्त सुरू असल्यामुळे वातावरण नॉर्मल आहे, असं दमट पण नाही गरम पण नाही आहे, तरीसुद्धा पीठ अगदी छान फर्मेंट झालेलं आहे. आणि पुढे तुम्ही बघाल ना तर इडलीसुद्धा खूप टेस्टी आणि सॉफ्टी झालेली होती ॲक्च्युली. तर साधी ट्रिक मी सांगितलेली होती, ज्यांनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल ना तर मी I बटनवर लिंक देते आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक देते आहे, तर तिथे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. थोडं पाणी टाकून ना मी याला मस्त बॅटर कन्सिस्टन्सी एकत्र करून घेतली, म्हणजे इडली लावायला बरं पडेल. आणि त्याच्यानंतर इडली पात्रामध्ये मस्त अशा पटापट पटापट इडल्या लावून घेतल्या. या आज मला इडल्या अगदी मोजून बोटांवर मोजण्या इतक्या इडल्या लावायच्या होत्या, कारण निधी आणि मीच इडल्या खाते, यांना इडल्या आवडत नाही. आणि मला तरी वाटतं 5-6 महिन्यानंतर घरात इडली बनत असेल. हे इडली पात्र इतक्या आवडीने घेतलेलं आहे, पण याचा उपयोग आता खूप कमी होतो. मला इतकं वाईट वाटतं ना की अरे हे पडून आहे त्याच्यामुळे. पण असो, काही का असो ना, आजच्या या प्रॉपर फर्मेंट झालेल्या इडलीच्या बॅटरमुळे ना चला म्हटलं मेहनत वसूल होईल आणि काहीतरी वेगळं आनंद असेल आपल्यासाठी. त्याच्यामुळे पटापट पटापट मी इडली पात्रामध्ये ह्या मस्त अशा इडल्या लावल्या आणि मग ठेवून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये इंद्रायणी तांदूळ मी थोडा घातला होता, त्याच्यामुळे मला डाऊट होतं प्रॉपर होतील की नाही, म्हणजे पूर्ण त्या अशा तयार इडली पात्रातनं बाहेर येईपर्यंत टेन्शन असतं ना आपल्याला की अरे ह्या व्यवस्थित होतील की नाही, होतील की नाही. धाकधूक असते ना आपल्या मनामध्ये की एखादी पदार्थ बनवतोय आपण आणि तो चांगला होईल की नाही. तसं पहिल्यांदा इडल्या बनवत नव्हती, पण इंद्रायणी तांदूळ टाकून पहिल्यांदा बनवत होती मी, त्याच्यामुळे मला ना टेन्शन आलेलं होतं. पण जसं मी ते झाकण उघडलं आणि टम्म फुगलेल्या इडल्या बघितल्या ना, तर असा जीवात जीवाला आणि इतका आनंद मला झाला की असं वाटत होतं वाव, एकदम जोरात असं ओरडावं. आणि छान मस्त फुलल्यात इडल्या, इतक्या फुलल्या होत्या की त्या अक्षरशः फुलून फुलून वरच्या ट्रेला लागलेल्या होत्या, खालच्या ट्रेच्या इडल्या. मी मोजून 11च इडल्या बनवल्या. मी जसं आधी सांगितलं की बोटांवर मोजण्या इतक्या इडल्या बनवायच्या आहे, म्हणजे 2-3 इडल्या निधीला टिफिनला दिल्या जातील, 1-2चा मी नाश्ता करेल, बाकीच्या निधीसाठी राहू देईल. आणि मग आता परत भाजीपोळी करायचीच होती. म्हणजे मला तरी वाटतं की मॅक्झिमम ठिकाणी असंच होतं की घरातल्या बऱ्याच पुरुषांना इडली हा प्रकार आवडत नाही आणि तिथे भाजीपोळी करावीच लागते. तर सेम थिंग आमच्या पण फॅमिली म्हणजे माझ्या घरातही आहे की यांना इडली आवडत नाही, म्हणून त्यांच्यासाठी मी वेगळं असं भाजी आणि पोळी बनवून घेत होती. ते सगळं झाल्यानंतर स्कूलला जायच्या आधी म्हटलं चला इडलीची टेस्ट घेऊन जाऊया, म्हणून नाश्त्याला इडली घेतली आणि इतकी सॉफ्ट झालेली होती इडली आणि टेस्ट अप्रतिम होती, सांगूच शकत नाही, इतकी छान.
A few moments later.
सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर ना ही कुर्ती मी ट्राय केली. काल मी काढून ठेवलेली होती पण ट्राय केलेली नव्हती. ही माझी जुनी कुर्ती आहे, थोडी जाड झाल्यामुळे मला होत नव्हती, पण म्हटलं आता ट्राय करून बघूया, कारण आता भरपूर दिवस झाले योगा वगैरे सुरू आहे आणि प्रॉपर जेवण वगैरे घेते, त्याच्यामुळे म्हटलं ट्राय करू. आणि ती परफेक्ट झाली आणि फिट इतकी छान झाली की एकदम मस्त दिसत होती. आणि म्हणजे आजच्या दिवसातला मला दुसरा आनंद असा मिळाला की मला म्हणजे जुने कपडे परत एकदम छान फिट होत आहेत. त्याच्यामुळे खरंच बघा आपल्या स्त्रियांच्या आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि त्यातलीच ही एक गोष्ट असते की आपले जुने कपडे जे फिट होतात ते पुन्हा कधीतरी आपल्याला एकदम छान व्हायला लागतात. त्याच्यानंतर मग मी मस्त व्हिडिओ वगैरे केले, एखादी फोटो काढला आणि मग म्हटलं की चला बाहेर पावसाचं खूप वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे 4-1 वाजता चहा केलेला आहे आणि सध्या तुळशीचे पत्ते टाकून ना चहा बनवते आहे. आयुर्वेदात खूप जास्त महत्त्व तुळशीचं दिलेलं आहे, त्याच्यामुळे हिरवेगार तुळशीचे पत्ते अद्रकाबरोबर मी चहामध्ये टाकत असते. संध्याकाळचा चहा घेते, सकाळचा चहा स्किप केलेला आहे मी आणि संध्याकाळचा पण कधीतरी घेते. आज पाऊस जास्त होता, थंडावा जास्त होता, त्याच्यामुळे घेतला. आणि नंतर मग निधीबरोबर थोडंसं खेळायला या ठिकाणी बसली. काल ब्लिंकिटचा ज्या कागदी पिशव्या आलेल्या होत्या आणि त्याच्यावर असे टिकटॉसचे ते क्रॉसचे खेळ होते आणि तेच मी तिच्याबरोबर खेळत बसलेली होती या ठिकाणी.
घेऊ का मी?
हा, multiply.
Okay, start. Done.
आता मी परत
पेन चेंज केल्याने काही होत नाही निधी. असं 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 एक सिक्वेन्स जाताचा झाला पाहिजे. टिक टॅक टो.
आता.
त्यानंतर थोडं म्हटलं बाहेर छान बगीचा आज फुललेला आहे तर बघूया आणि तुमच्याबरोबर पण शेअर करूया. मी याला बगीचा याच्यासाठी म्हणते कारण माझी आईच म्हटलेली आहे की तू मस्त असा बगीचा सजवलेला आहे, म्हणून मी गार्डन म्हणण्याच्या ऐवजी त्याला नेहमी बगीचा म्हणते. आणि या छोट्याशा जास्वंदीला 4-4 फुलं आलेले होते. कधी कधी एकही येत नाही आणि कधी कधी इतके जास्त येतात ना की असं वाटतं प्रेमात पडावं त्या फुलांचं. आणि खरंच खूप सुंदर दिसत होते हे सगळे फुलं आज. आणि उद्या पण एक फुल उमलणार आहे त्यातलं.
मी याची अधूनमधून कटिंग करतच असते, म्हणजे ते छान वाढतात. तसंच तुळशीची पण मी मागे कटिंग केलेली होती. आता बरेच म्हणजे भरपूर जण कटिंग नाही करत, पण मी करते. आपली जुनी तुळशी काढून पुन्हा दुसरी लावण्याच्या ऐवजी जुन्या तुळशीची छान कटिंग केली ना की ती छान मस्त अशी बहरते. माझी जी तुळशी होती ना ती सुकून गेली होती, पानं अशी पिवळे झालेले होते. कटिंग केल्यानंतर ना याचे पानं अगदी सुंदर असे हिरवेगार झालेले आहेत. मंजिरी पण छान हिरव्या हिरव्या येत आहेत, खराब नाही दिसत आहेत. त्याच्यामुळे ना अधूनमधून झाडांची म्हणा तुळशीची म्हणा कटिंग करत राहायची. याच्यामुळे आपली सगळी जी झाडं आहेत अगदी छान व्यवस्थित मस्त अशी बहरतात. संध्याकाळची वेळ झाली की प्रत्येकीला आपल्याला प्रश्न पडतो काय भाजी करावी. त्याच्यासाठी फ्रीज उघडलं, भरपूर भाज्या दिसत होत्या. मग मी सगळ्या भाज्या बाहेर काढल्या एकदा आणि काय बनवावं असं डोक्यात विचार चालला होता. एक विचार म्हणत होता की मिक्स व्हेज बनवावं, एक मन म्हणत होतं की दुसरं काहीतरी बनवावं कारण वीकेंड आहे. पण मग तरी डोकं कामच करत नव्हतं. बरं, ह्या भाज्या काढता काढता मला कॉर्न आहेत फ्रीजमध्ये असं दिसलं अचानक आणि म्हटलं की चला मग निधीला छान मस्त असे कॉर्न जे आहेत ते बॉईल करून देऊया. तेवढंच तिला थोडं स्वयंपाक होतो तोपर्यंत तरी ती भूक भूक करणार नाही. त्याच्यामुळे मग फ्रीजमधलं बाकीचं जे आहे ते मी चेक केलं आणि तेवढ्यात मला यांचा फोन आलेला की आता श्रावण संपण्यात आलेला आहे तर काहीतरी आपण नॉनव्हेज बनवूया. माझं तर उत्तर नाहीच होतं, पण तरी म्हटलं बघू. मग शेवटी जो भाजीपाला मी काढलेला होता ना तो मी भाजीपाला परत मध्ये ठेवून दिला आणि त्याच्यानंतर मग मस्त असं एग्सची भुर्जी बनवण्याची तयारी केली, कारण हे म्हटले की चल जाऊ दे आपण एग्स तरी बनवूया. मला दोन प्रकारच्या भुर्ज्या आवडतात. एक मस्त असे कांदे आणि टोमॅटो ना मिक्सरमधनं दळून घ्यायचं, म्हणजे शालो फ्राय न करता डायरेक्ट दळून घ्यायचे कच्चे. तसे हे निधी आणि यांना आवडत नाही, म्हणून मग बारीक चॉपरने बारीक चिरून घ्यायचं आणि मग ते छान म्हणजे दातांखाली आल्यानंतर चव लागते ना, तसं ह्या दोघांना आवडत असतं. आणि जे मिक्सरमधनं डायरेक्ट दळून घेतलं ना तर ते थोडं आंबटपणा टोमॅटोचा जास्त लागतो आणि आमच्या घरात टोमॅटो ह्या दोघांना पण खूप कमी आवडतो. त्याच्यामुळे मग असं होतं की जाऊ दे बाबा, त्या दोघांना नाही आवडत म्हणून मग आपण जसं आहे तसं करून घेऊया, कारण माझा काही प्रॉब्लेम नसतो, ह्या दोघांनाच असं असतं की थोडंसं बेटर पाहिजे. आपण कसं असतं आपल्याला करावं लागतं, त्यामुळे आपण गृहिणी ज्या आहेत ना त्या ॲडजस्ट करून घेत असतो त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर मग निधीचं होतं की मम्मी मला पण करू दे, मला पण करू दे. मी तिला एकदा नाही म्हटली, कारण काय होतं चॉपरचा ना दोरा बऱ्याचदा तुटून जातो आणि मग ते ऑनलाईन मागवायचं म्हटलं की 7-8 दिवस लागून जातात, म्हणून मग म्हटलं की नको राहू दे. तरी ती परत आलीच आणि म्हटली की मम्मी करू दे ना मला, असं तिचे खूप रिक्वेस्ट आलेली होती. मग तिला म्हटलं की थांब कर, पॅक पकड तुझ्या हाताने आणि कर म्हटलं. तर आधी पाडूनच टाकत होती, पण नंतर तिने पकडलं बरोबर आणि मग म्हटले की करते. अशा तिच्या ना छोट्या छोट्या आता मला भरपूर मदत किचनमध्ये व्हायला लागलेली आहे. काल पण तिने मला भांडे म्हणजे रोज ती भांडे वगैरे आणून देते, ताट वगैरे नेऊ लागते जेवणासाठी. किचनमध्ये पण आता तिला हे असं मज्जा वाटायला लागलं, तर रोज तिचं असंच असेल की यात नाही कापत का तू, सुरीने का कापते असं तिचं होत राहील. त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे. आता तिने ते टोमॅटो चॉप केले तोपर्यंत मी तिकडे एग्स बॉईल करण्यासाठी लावले. म्हणजे अशी कामं होत असतात की तिने एक काम करू लागली ना की दुसरं काम या ठिकाणी होतं. Very good.
दाखव दाखव. <laughs> श्रीजाला पण दाखव.
हे बघ श्रीजा.
तिने केवढं केलं.
आपण केलेल्या कामाचं जर कोणी कौतुक केलं तर किती आनंद होतो आणि लहान मुलांना तर खूप जास्त होत असतो. म्हणून म्हटलं की चला एकदम परफेक्ट असते बारीक चॉप तिने करून दिलेले होते मला, म्हणून म्हटलं की व्हेरी गुड. मी तिला मुद्दाम म्हटली तर तिला इतकं भारी वाटायला लागलं ना की वाव, मी एकदम छान काम केलेलं आहे असं तिला फील व्हायला लागलं. त्याच्यानंतर मी कॉर्न ठेवलेले होते ना या ठिकाणी बॉईल करण्यासाठी कुकरमध्ये, तर ते मस्त असे 2 शिट्ट्यांमध्ये होऊन गेले. नेहमी मी एक शिट्टीत करते, पण हे कॉर्न ना 2-3 दिवस झाले फ्रीजमध्ये होते, त्याच्यामुळे म्हटलं की थोडंसं ते असे वातडे झालेले असतील, त्याच्यामुळे 2 शिट्ट्या घेतल्या आणि मस्त झालेले होते या ठिकाणी. सध्या कॉर्नचं सीझन खूप आहे म्हणून आमच्या इथे कॉर्न जास्त येतात आणि वेगवेगळ्या रेसिपीज मी ट्राय पण करते आहे. एक रेसिपी मी शेअर केलेली आहे. आता नेक्स्ट जेव्हा काही एखादी रेसिपी शेअर करेल ती पण तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर याला मी आता थंड होऊ देते आणि नंतर निधीला मस्त असं कॉर्न चाट बनवून देते. म्हणजे कांदा वगैरे न टाकता तिला अगदी साधं साधं आवडत असतं, तर मला जास्त काही बनवायला नाही लागणार आहे. अगदी थोडंसंच मी याच्यामध्ये थंड होण्यासाठी पाणी टाकून देते आधी, म्हणजे दुसरं एखादी काम करते तोवरही थंड पाण्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरला येऊन जातील आणि हात भाजले जाणार नाही मुळात. आता याला बाजूला ठेवलं आणि नंतर मग थोड्या वेळाने या पद्धतीने ते कॉर्न कापले आणि निधीसाठी मस्त चाट मसाला वगैरे टाकून कॉर्न बनवून दिले. त्याच्यानंतर मी पोळ्या करायला घेतल्या आणि हे म्हटले की चल आज मी भुर्जी बनवतो आणि निधीला पण यांच्याच हाताची भुर्जी खूप आवडते. मला इतकं छान वाटलं की चला आज यांच्या हाताची भाजी खायला मिळणार आहे. अर्धी मदत तर मी करून दिलेली होती मी आणि निधीने, की कांदा टोमॅटो बारीक कापलेला होता, मसालेही मी काढून ठेवलेले होते, पण तरीसुद्धा त्यांनी ते अंड्याची साल काढणं, ते बारीक कापणं, फोडणी देणं, यातही आपले भरपूर कामं होऊन जातात. जसं की माझ्या पोळ्या झाल्या, त्याच्यानंतर मी भांडेही पुढे क्लीन करून घेतलेले आहे आणि गप्पा वगैरे मारत मारत मस्त अशी कामं होऊन जातात. आपल्याला खूप भारी वाटतं जेव्हा आपल्याला एखादी मदत मिळते ना. हां, आता कधी कधी काय होतं, नवऱ्यांची मदत अशी असते की आपल्याला काम वाढवून जाते, पण ते काम वाढायला नको म्हणून मी आधीच त्यांना सगळी जी कापकूप करून द्यायची होती भाज्यांची, कांदा टोमॅटोची, मी आधीच करून ठेवलेली होती, जेणेकरून हे गोंधळ घालणार नाही संपूर्ण किचन ओट्यावर. आणि मग फक्त फोडणी जरी मारली तरी माझ्यासाठी खूप होतं. आणि कधी कधी एखाद्या व्यक्तीच्या हाताला चव अशी असते की साधी फोडणी जरी त्यांनी दिली तरी ती चव त्याच्यामध्ये उतरते. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. बाकी ही भुर्जी ते खरंच खूप छान बनवतात आणि प्रत्येकदा जेव्हा, म्हणजे प्रत्येकदा तर नाही, पण जेव्हा केव्हा त्यांना वेळ असतो ना, तर नेहमी ते ही भुर्जी बनवत असतात. आणि निधीला जेव्हा त्यांनी पहिल्यांदा बनवली होती तेव्हा प्रचंड आवडली होती, म्हणून आम्ही या भुर्जीला नाव दिलेलं आहे की पप्पा बनवतात तशी भुर्जी. म्हणजे एक भुर्जी कशी 2-3 टाईपच्या असतात ना, तर आमच्याकडे नाव आहे की पप्पा बनवतात तशी भुर्जी बनवायची मम्मी. म्हणून मग बऱ्याचदा मी यांनाच सांगते की तुम्हीच बनवा. तर बघा, मी जसं आधी म्हटले ना की त्यांनी फक्त भाजीला फोडणी द्यायला घेतली, तेवढ्या वेळात माझ्या पोळ्या पण झाल्या. आणि पोळ्या झाल्यानंतर मी जेवढे भांडे निघालेले होते भाजीचे, पोळ्यांचे, ते सगळे भांडे ना या ठिकाणी धुवून घेतले. आणि नंतर हॉलमध्ये थोडा निधीने खेळण्यांचा पसारा केलेला होता, तो पण आवरून घेतला, त्यांची भाजी होती तोपर्यंत. एवढे कामं आपल्या एका वेळात होऊन जातात जर अशी कोणाची मदत मिळाली तर. वीकेंडला जर आपण बऱ्याचदा असं एकत्र कुकिंग वगैरे पण केलं ना, तर ते पण एक आपल्यासाठी क्वालिटी टाईम स्पेंड करण्यासारखं असतं. आता आम्ही दोघं वर्किंग असल्यामुळे आम्हाला अजिबात क्वालिटी टाईम स्पेंड करता नाही येत, पण असं किचनमध्ये एकमेकांबरोबर गप्पा टप्पा करत करत वेळ कुठे संपवतो आणि तो एक छान असा मोमेंट कैद होतो. तर हॅपी कपल कुकिंग या असं म्हणू शकतो आपण याला, की जे कुकिंग करता करता छान हॅपीली टाईम स्पेंड होऊन जातो एकमेकांचा आमच्या दोघांबरोबर. आणि बघा, जेवढा छान रंग या भुर्जीला आलेला आहे ना, टेस्ट पण तेवढीच छान लागते या भुर्जीची. अगदी साधी सोपी बनवलेली आहे बरं का, खूप असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. आणि निधीला विचारलं कशी झाली, तर छान झाली म्हणे मम्मी. त्याच्यानंतर ना मी सगळं क्लिनिंग वगैरे केलं आणि वीकेंडचं जे क्लिनिंग असतं ना किचनचं, ते खूप मनाला शांती देऊन जातं, कारण दुसऱ्या दिवशी संडे असल्यामुळे ना रिलॅक्स असते मी. त्यामुळे बरेच किचनची क्लिनिंग मी खूप डीप क्लिनिंग करायचा प्रयत्न करते सॅटर्डेला. आणि हा टेबल ठेवल्यामुळे ना खरंच खूप भारी दिसते ही जागा आणि मला किचन आता थोडं मोठं वाटायला लागलेलं आहे. आणि या टेबलावर ना निधीने माझ्यासाठी एक छान ग्रीटिंग बनवलेलं होतं. म्हणजे तिचं चाललं होतं की मम्मी काहीतरी बनवायचं आहे, कोणाचा बड्डे येतो आहे, कोणाचं ग्रीटिंग बनवू. तिला म्हटलं माझाच बड्डे आता नेक्स्ट, सगळ्यांचे बड्डे संपले. त्याच्यामुळे मग मी तिने माझ्यासाठी ग्रीटिंग बनवलं. तिला ड्रॉइंगची खूप जास्त आवड आहे आणि प्लस क्राफ्टिंगची पण. तर याच्यावरचा तिने असं लिहिलेलं होतं की dear mom, thank you for all that you do for me. तर हे शब्द माझ्या हृदयाला असे टच करून गेलेत ना, की एवढ्या लहान वयामध्ये मुलांना एवढं कळतं.
की खूप असतं ते आपल्यासाठी, म्हणून मग मी ते किचनमध्येच ठेवून घेतलं असं टेबलावर, म्हणजे नेहमी माझ्या डोळ्यांसमोर राहील. बघू किती दिवस राहतात तर. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.